नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दोन सप्टेंबर तारीख असून राज्यातील आजच्या घडामोडी ज्या की शेतकऱ्याशी निगडीत आहेत यावर आज आपण लक्ष देणार आहोत. प्रत्येक अपडेट ही फक्त दोन वाक्यात देण्याचा प्रयत्न असून यासाठी आता अपडेट पाहूया. दुधाच्या भावात पुन्हा एकदा वाढ ही झाली आहे असून शेतकऱ्याच्या दुधासाठी आता शेतकऱ्यांना मिळणार पस्तीस रुपये प्रति लिटरचा भाव, ग्राहकांना भाव वाढ नाही. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या पिकाचेही खूप मोठे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना या नुकसानीची भरपाई ही एन डी आर एफ मधून देण्यात यावी यासाठी शेतकऱ्याची मागणी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याबाबत शेतकऱ्याच्या मनात उत्सुकता असून येत्या आठ सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता. पिक विमा हा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या वर्षाचा हा वाटणार असून आता येत्या दोन दिवसात हा पिक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार. अंदाजे हेक्टरी सात हजार रुपये मिळण्याची शक्यता. कांदा खरेदी करून एन सी सी एफ आणि नाफेडने दोन महिने झाले तरी अद्यापपर्यंत या कांद्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळालेच नाहीत. ही रक्कम लवकर शेतकऱ्यांना देण्याची मागणी. कापसाच्या आयात शुल्क एकतीस डिसेंबरपर्यंत शासनाने हटवलं. शेतकऱ्यांना कापसाला काय भाव मिळणार किंवा कमी होणार की नाही याची शेतकऱ्यांना चिंता. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता येत्या आठ तारखेपर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होणार असून शासनाकडून हप्ता देण्याची तयारी सुरू. राज्यात उडीद आणि मुगाच्या कापणी प्रयोगाला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांनी या कापणी प्रयोगावर लक्ष ठेवून राहावे, यावरच ठरणार पिक विमा मिळणार की नाही. शेतकऱ्यासाठी पीक पाहणी करणे केले बंधनकारक. पीक पाहणी नसेल तर हमीभावाने पीक विक्री करता येणार नसल्याची माहिती. पीक पाहणी आवश्यकच. अतिवृष्टीने नांदेड जिल्ह्यात शेती पिकाचे अतोनात नुकसान, त्याबरोबरच पूल, रस्ते, शेती खरडून वाहून गेल्यामुळे मोठ्या निधीची आवश्यकता असल्याची माहिती. राज्यातील दोन हजार पंचवीस या खरीप हंगामातील पिकाच्या नुकसानाची भरपाई ही दिवाळी आधीच देण्याची शेतकऱ्याची मागणी. पिकाच्या नुकसानीचा अहवाल शासनाकडे. अठ्ठावीस ऑक्टोबरला मुंबईत कर्जमाफीसाठी बच्चू कडू आंदोलन करणार. शेतकऱ्याच्या कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्याची मागणी, शेतकरी करणार मुंबईकडे कूच. तर मित्रांनो, आजच्या या माहितीसह येथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.